आपट्याची पाने, झेंडूची फुले घेऊन आली विजयादशमी. दसऱ्याच्या शुभदिनी सुखसमृद्धी लाभो तुमच्या जीवनी. नवरात्री व विजयादशमी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री M. A. Navlekar साहेब, शाखा अभियंता, बांधकाम विभाग, पंचायत समिती, राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. 3 सप्टेंबर 2025 पासून कोयना एक्सप्रेस वळीवडे गांधीनगर रेल्वे स्टेशनवर थांबा घेत आहे. याबद्दल आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातर्फे तालुका प्रमुख या नात्याने मी व माझ्या कार्यकर्त्यांनी निवेदनाद्वारे मागणी केली होती. ती आपण पूर्ण केल्याबद्दल आपले अभिनंदन. कोयना एक्सप्रेस जशी थांबत आहे त्याप्रमाणे पश्चिम Maharashtra तील अग्रगण्य असणाऱ्या या बाजारपेठेला सर्वच एक्सप्रेस गाड्या वळीवडे रेल्वे स्टेशनवर थांबाव्यात. या त्या थांबण्यासाठी आजी माजी खासदार, आमदार यांना निवेदने देऊनही अद्याप वळीवडे व रुकडी रेल्वे स्टेशनवर सर्व एक्सप्रेस गाड्या थांबत नाहीत. आमच्या या लोकप्रतिनिधींच्या मागणीकडे रेल्वे मंत्रालय, केंद्र शासनाने कानाडोळा केलाय. वाढता व्यापार, वाढती बाजारपेठ यामुळे येथे सर्व एक्सप्रेस रेल्वे थांबण्याची नितांत गरज आहे. तसे झाले तर मुंबई, पुणे, बेंगलोर, हैदराबाद, गोवा, कोकण व Maharashtra तील अन्य जिल्ह्यातील व्यापारी व ग्राहकांची यामुळे सोय होईल. बाजारपेठेत प्रचंड उलाढाल होईल. बाजारपेठेला ऊर्जित अवस्था येईल. एक्सप्रेस गाड्या थांबण्यासाठी आजी माजी खासदार व आजी माजी आमदार यांना जनतेने अनेक वेळा मागण्यांचे निवेदन दिले. या मागणीसाठी आंदोलने झाली. सर्वपक्षीय कार्यकर्ते, व्यापारी वर्ग व विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी वारंवार आंदोलन करून या मागणीकडे लोकप्रतिनिधींसह रेल्वे प्रशासनाचे लक्ष वेधले होते. पण रेल्वे प्रशासनाकडून फक्त आश्वासन मिळाले. वळीवडे, गांधीनगर व रुकडी रेल्वे स्टेशनवर सर्व एक्सप्रेस गाड्यांचा थांबा व्हावा ही प्रवासी वर्गाची मागणी आहे. याबाबत तातडीने कार्यवाही व्हावी, अन्यथा तीव्र आंदोलन करावे लागेल, असा इशारा उद्धव ठाकरे पक्षाचे करवीर तालुका अध्यक्ष राजू यादव यांनी रेल्वे प्रबंधक राजन के मेहता यांना एका निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी कोयना एक्सप्रेस वळीवडे रेल्वे स्टेशनवर थांबा केल्याबद्दल अधिकाऱ्यांचा शाल व वृक्षरोपटे देऊन सत्कार केला. तसेच या निवेदनाची एक प्रत केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनाही देण्यात आली. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव म्हणाले की, सर्व एक्सप्रेस गाड्या वळीवडे रेल्वे स्टेशनवर थांबवल्या तर गांधीनगर व्यापारपेठेसह आजूबाजूच्या परिसरातील व्यापार वाढेल. तसेच व्यापारपेठेला ऊर्जित अवस्था प्राप्त होईल व रेल्वेने प्रवास केल्याने कामगारांचीही आर्थिक बचत होईल. यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितले की, आपल्या मागणीचे निवेदन वरिष्ठांना पाठवून सर्व एक्सप्रेस गाड्या कशा थांबवता येतील व गांधीनगर व्यापारपेठेला ऊर्जितावस्था प्राप्त होईल यासाठी प्रयत्न करू, असे आश्वासन शिष्टमंडळाला दिले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगले, कामगार सेना जिल्हा प्रमुख राजू सागावकर, युवासेना तालुका प्रमुख योगेश लोहार, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष दिलीप कुकरेजा, दिलीप सावंत, विनोद रोहिडा, किशोर कामरा, दीपक धिंग, सुनील पारपाणी, बाळासाहेब नलवडे, सचिन नागटिळक, शिवाजी लोहार, अजित चव्हाण, दत्ता फराकटे, आबा जाधव, रामराव पाटील, बाबुराव पाटील, बंडा पाटील आदी शिवसैनिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
कोरोनापासून गांधीनगर रेल्वे स्थानकावर कोणत्याही गाडी म्हणजे कोल्हापूरहून पुन्हा मुंबईला जाणारी किंवा पुन्हा मुंबईवरून कोल्हापूरला येणारी गाडी कोणतीही गाडी तिथं थांबत नाही आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात व्यापारपेठेला फटका बसलेला आहे. गांधीनगर ही पश्चिम Maharashtra तील सर्वात मोठी कापड, इलेक्ट्रिक, इलेक्ट्रॉनिक अनेक सर्व वस्तूंची होलसेल व रिटेल व्यापारपेठ आहे आणि गांधीनगरमध्ये कामगार वर्ग हा Sangli, मिरज, हातकणंगलेहून येणारा मोठा आहे आणि ग्राहक वर्गही तिकडून कर्नाटकातून येणारा आणि अगदी कमी किमतीमध्ये माणूस खरेदीसाठी येऊ शकतोय, सगळ्या कुटुंबाला घेऊन येऊ शकतोय. गांधीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात पार्किंगची समस्या आहे, तर रेल्वेनं आल्यानंतर खरेदी करू शकतोय, कामगार वर्गही मोठ्या प्रमाणात येऊ शकतोय, कामगार वर्गाला परवडणारा रेल्वेचा प्रवास आहे. आणि कोरोनापासून रेल्वे थांबायची बंद झालेलं आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात व्यापारपेठेचं नुकसान झालेलं आहे. शिवसेनेच्या वतीनं पूर्वी आम्ही निवेदन दिलं ते आणि अधिकाऱ्यांनी पूर्वी आम्ही निवेदन दिल्यानंतर अधिकाऱ्यांनी आता कोयना एक्सप्रेस ही गाडी थांबवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि ती गाडी थांबत आहे, म्हणून त्या अधिकाऱ्यांचा सत्कार केला आणि उर्वरित गाड्या मग महालक्ष्मी एक्सप्रेस असेल, लोकलच्या सर्व गाड्या ज्या पूर्वी थांबत होत्या त्या सर्व गाड्या थांबाव्यात यासाठी त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि अधिकाऱ्यांना सांगितलं की वरती रेल्वे मंत्र्यांनाही तुम्ही पाठवा, मीही पाठवतो आणि व्यापारपेठेला ऊर्जित अवस्थेत आणण्याचं काम तुम्ही करावं अशा पद्धतीने त्यांना बोललो. त्यांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे की हे निवेदन वरती पाठवतो आणि व्यापारपेठेला चांगली ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी आपण प्रयत्न करू अशा पद्धतीने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.